नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुमच्या परिवारामध्ये कोणी आता 10वीची परीक्षा देत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही त्यांना शेअर करा आणि तुम्ही पण सेव्ह करून ठेवा. आता 10वी पास होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी NDA, EE आणि नीट परीक्षा मार्गदर्शन हे मोफतपणे प्राप्त होणार आहे. हे कसे होणार आहे, कुठे होणार आहे, हे माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा, सिद्धांत एज्युकेशन करिअर फाउंडेशन नागपूर यांच्यामार्फत तर जे विद्यार्थी आता 10वी पास या ठिकाणी होणार आहे, NDAसाठी, JEE आणि नीट एक्झामची संपूर्ण तयारी या ठिकाणी तुमच्याकडून घेतल्या जाणार आहे. हा जो कोर्स आहे हा पूर्णपणे तुमच्यासाठी मोफत असणार आहे. तर हा जो कोर्स आहे हा पूर्णपणे निवासी असून तर 2 वर्षाचे संपूर्ण ट्रेनिंग या ठिकाणी असणार आहे. तर बघा, सिद्धांत एज्युकेशन करिअर फाउंडेशन यांच्यामार्फत हे राबविल्या जाणार आहे. यामध्ये तुम्हाला फ्री क्लासेस असणार आहे JEE, नीट आणि NDAसाठी. तर याची जी पात्रता असणार आहे, फक्त जे विद्यार्थी 10वी पास असेल, ते म्हणजे 10वीची एक्झाम देणार असेल, हे विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज करू शकतात. तर यामध्ये फक्त 120 विद्यार्थ्याची नियुक्ती केल्या जाणार. लक्षात ठेवायचं, 120 विद्यार्थी या ठिकाणी निवडल्या जाणार आहे. यामध्ये मुली आणि मुलं दोघांची पण नियुक्ती केल्या जाणार आहे. आणि या 120मध्ये येण्यासाठी तुम्हाला एक यांची एंट्रन्स एक्झाम द्यावी लागेल. लक्षात ठेवायचं, यांची अगोदर एक एंट्रन्स एक्झाम होणार आहे. एंट्रन्स एक्झाममध्ये जे विद्यार्थी मेरिटमध्ये येईल अशा 120 विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे या फ्री क्लासेससाठी. याची जी अंतिम तारीख आहे ते 28 फरवरी. तुम्ही आपले रजिस्ट्रेशन करू शकता. 28 फरवरीची अंतिम तारीख आहे. तर ही जी वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवर तुम्हाला आपला एक फॉर्म भरावा लागेल आणि हा फॉर्म तुम्ही 28 फरवरीपर्यंत भरू शकता. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एंट्रन्स एक्झामसाठी SMS येऊन जाईल, कॉल येऊन जाईल आणि जे विद्यार्थी मेरिटमध्ये येईल असे 120 विद्यार्थ्याची मुला-मुलीची या ठिकाणी नियुक्ती केल्या जाणार आहे. आणि ह्या जो कोर्स आहे हा पूर्णपणे निःशुल्क राहणार आहे. तर हा कोर्स करत असताना तुमची 11वी आणि 12वी जे आहे ते इथूनच करून दिल्या जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे यांच्या माध्यमातून तुमची 11वी आणि 12वी करून घेतल्या जाणार आहे. ठीक, म्हणजे 11वी आणि 12वी जे आहे हे यांच्या माध्यमातून पूर्ण केल्या जाणार आहे. हा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्यांचा, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला संपर्क करावा लागेल आणि संपर्क करून संपूर्ण माहिती घेऊन घ्यावी लागेल. ठीक आहे, यांचा पत्ता पण या ठिकाणी दिलेला आहे. Siddhant education career foundation, VIT campus, Ooty, Vihapur, Nagpur, Umreth road, MSH 9, Ooty, Maharashtra. या ठिकाणी त्यांचा पत्ता दिलेला आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला हा कोर्स करायचा असेल अगोदर याची एंट्रन्स एक्झाम द्यावी लागेल आणि जर तुम्हाला या कोर्सबाबत संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर संपर्क करून संपूर्ण माहिती प्राप्त करून घ्यायची. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं, 28 फरवरीपर्यंत तुम्हाला आपलं रजिस्ट्रेशन करणे गरजेचं राहणार आहे. 28 फरवरीची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, या वेबसाईटवरून तुम्ही आपलं रजिस्ट्रेशन करू शकता. तर सिद्धांत एज्युकेशन करिअर फाउंडेशन यामध्ये तुम्हाला मुला मुलीचे स्वतंत्र वसतिगृह पण उपलब्ध करून दिल्या जाईल. तसेच वातानुकूलित म्हणजे एअर कंडिशन लायब्ररी पण या ठिकाणी उपलब्ध आहे. तर नीटच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल गेस्ट लेक्चर पण एमचे डॉक्टरमार्फत होणार आहे. तर यांच्यामार्फत विद्यार्थ्याच्या शारीरिक, शैक्षणिक आणि मानसिक जडणघडणावर विशेष भर दिला जाणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या परिवारामध्ये कोण 10वीची एक्झाम देत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा. जर तुम्हाला हा कोर्स करायचा असेल तर 28 फरवरीच्या अगोदर दिलेल्या वेबसाईटवर आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमची एक्झाम होणार आहे आणि जे विद्यार्थी मेरिटमध्ये असे 120 मुला मुलींची निवड या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.